नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. मॉर्निंग, सगळ्यांचं स्वागत आहे daily vlogमध्ये. आणि खूप थंडी आहे आज आमच्याकडं, म्हणून थोडंसं उशिरा आंघोळ केली आहे, घरातली साफसफाई केली. 2-3 दिवस घर बंद होतं, पाणी ते बदलायचं होतं, तर ते सगळं केलं. तर चला आता रुटीनला सुरुवात करू. लय थंडी वाजलेली आहे. तू कसा बसलाय पहिला अगोदर? पाय कसा आहे? काय खातोय तू? काय खातोय?
मार्केट.
आ?
मार्केट.
मार्केट? मतकी. मटकी. म ट की. मटकी.
मटकी.
<laughs> मटकी. हा बर खावा. लाडूले रडाले, काय झाले लाडूले?
दूध
दूध प्यायचंय? खरं खरं काय झालंय सांग. तर आज ना ऊन पडले म्हणून मी दादाचे शूज देऊन ठेवलेत गच्चीवरती. तर सारखा दार उघडला ना गच्चीवरती पळतोय. तिकडं नाही जायचं हं, भाऊ असते. उंदीर मामा बसलाय तिथं. उंदीर मामा जाणार तू उंदीर मामाकड? नाही. असं चावते, इऊ करून चावते, इऊ करून चावते नाकाला. चावती का तुला? नाही चावत. छान असं ऊन पडलंय आणि गावाकडून आल्यानंतर थोडे कपडे सुद्धा होते ते धुवून टाकले. हे बघा, तसं उशीरच झालाय आज कामाला. आणि तिथं बूट ठेवलाय, तर हे पायऱ्या चढून जातोय. अरे चा सावली आली इथं पण उन्हाला. ऊन छान वाटतंय, पण ऊन माहितीये का असं पाठीला ते लागलं ना इतकं छान गरम छान वाटतंय. पिल्लू बाळ कुठं गेलं? पिल्लू बाळ कुठं गेलं? कुठं गेलं? कुठं गेलं? कुठं गेलं? पिल्लू बाळ इथं लपलंय. अजून आता नसते, झालं खतम. आपण आता जेवण करूया. खाऊ खायचं? मोबाईल नाही देणार. No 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 no. तू कसं नो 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 करतो? No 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 no. जेवणात आहे रात्रीचं पिठलं भाकरी आणि फोडणीचा भात गरम केलाय आणि सोबत डब्यासाठी मटकी बनवलेली, चपाती सुद्धा आहे, पण मला भाकरी खायचं आहे म्हणून मी भाकरी घेतलेली आहे. तर चला आपण जेवण करू. 2 वाजून 5 मिनिट झालेत, आम्ही आता जेवण करतोय. लाडूचे रड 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 चालू आहे. मोबाईल नाही देणार मी.
आता वाजलेले दुपारचे 2:30 आणि समर्थला ना तिळाच्या शेंगदाण्याच्या करंज्या खूप आवडतात. तर मी ह्याला बनवणारच होते त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे बसवणा पौर्णिमेला, पण आमच्याकडं सुतक पडलं म्हणून मी बसवण्याची पूजा पण केली नाही, काहीच नाही. तर आज विचार करते की 2:30 वाजलेत, त्याला यायला अजून 1 तास आहे, 3:30ला येतो. तर करंज्या बनवायच्या त्याच्यापुरते सूपभर. तर चला आपण करंज्या बनवूया. त्याच्यात मी थोडा रवा आणि थोडा मैदा घेतला आहे, कारण की मैदा थोडा होता म्हणून. तर थोडंसं मीठ टाकते आणि गरम करून तेल. ट्रायपॉड माझा गावाकडं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण याला मळून ठेवूया आणि मग सारण तयार करू. छान असं पीठ मळले, झाकून ठेवूया आणि आपण आता सारण बनवूया. सगळ्यात अगोदर शेंगदाणे भाजून घेते. तर मी अर्धे तीळ आणि अर्धे शेंगदाणे वापरणार आहे. स्वच्छच आहेत, स्वच्छ करून ठेवलेले, पण तरी थोडंसं पाकडून घ्यायचं. शेंगदाण्याला आता काढूया. तीळ एकदम नाजूक असतात, लगेच भाजतात. त्याला असंच काढावं लागेल. गूळ खिसून घेतला मी, म्हणजे चिरून फोडून घेतला आणि लाईटच गेली. आता लाईट यायची वाट बघत बसायचं, कधी लाईट येते काय माहिती. लाईट येते काय माहिती म्हणायला उशीर एका सेकंदात लाईट आली. चला मी पटकन सारण बारीक कर. लाईट आली तर मी घाई गडबडीत आता इथं पटकन बारीक करून घेते, कारण सारण जर बारीक नाही झालं तर मग मी करंजा कशा बनवणार. सगळ्यात महत्त्वाचं सारण आहे आणि माझ्याकडे इकडं खलबत्ता उकळसुद्धा नाही की मी लाईट गेली तरी करू शकेन, त्यामुळे मी पूर्ण लाईटीवर अवलंबून आहे. काय माहिती गूळ जास्त झालेला आणि बारीकच होत नव्हतं, तीळ पूर्ण तसेच राहिलेले आणि जाडे भरडे शेंगदाणे राहिलेले, त्यामुळे मला परत परत खालीवरी मिक्स करून बारीक करावं लागलं. आणि घाई गडबडीत कुठलंही काम करायला गेलं ना असंच होतं, चांगलं होतच नाही.
लाईट गेल्यामुळं चांगलं 15-20 मिनिट माझे गेले आणि समोर द्यायचा टायमिंग होत होता, त्यामुळे मग मी इथं लागले आता पटपट लाटायला. आणि पीठसुद्धा छान भिजलं होतं बरं का, मैदा आणि अर्ध रवा घेतलेला मी. तर आईला विचारलं तर आई म्हणली दोन्हीचं पण करतात आणि दोन्ही मिक्स सुद्धा करतात. तर मग मी इथं मिक्स करून घेतलं आणि पाण्याचं बोट लावून चांगलं हे करून घेते आहे, कारण तेलामध्ये टाकल्यानंतर फुटायला नको, सारण बाहेर आलं की एकतर करंजीची चव पण जाते आणि तेल पण खराब होतं. तर इथं छोटे छोटेच करून घेत आहे मी. तर गावाकडं आमचा चमचा आहे करंजा कट करायचा, पण इथं नाही, त्यामुळं मग म्हणलं हातानंच. आणि लगेच ना लोखंडाच्या कढईमध्ये तेल ठेवलं होतं मी लाटते तोपर्यंत. अगोदर दोन तळून घेतल्या, थोडं तेल जास्तच तापलं होतं, लालसर चांगल्या खमंग तळून काढत आहे. कुठं आपल्याला लग्नात रुखवतात द्यायचं आहे का पाहुण्याला द्यायचं आहे, घरीच तर खायचं आहे, टेस्ट छान आली पाहिजे, हा माझा मेन उद्देश असतो कुठलाही स्वयंपाक असला तर.
दादाला भाऊ करणार आहे का?
<laughs> गेस कर मी तुला खायला काय बनवले.
पनीर भात.
रात्री बनवलेला.
इडली.
नाही.
पिवली.
बेसनची नाही.
चपाती.
गेस, दिवाळी पदार्थापैकी आहे, दिवाळीत बनवलं होतं आपण.
चकली.
नो.
चिवडा.
नो.
कानुली.
यस, तू म्हणलेला ना आई मला काय खायचं आहे कानोली म्हणून, म्हणून बनव माझ्या पिल्लूसाठी. माझं पिल्लू, मग माझ्या पिल्लूसाठी. हां.
अजून बनवायची काम.
चालू आहे, बनवू लागतो हं? दिवाळीतल्यासारखं नको तू.
तू कट कसं करत होती?
मी तसंच करायला, कट करे ना.
नाही, मला पण करायचं.
जा, रेडी होऊन ये. होय खाऊ. आणि तू काय केलंय, गंध लावलाय का जय बाप्पाचं? बरं, उजव्या हातानं खावा. अरे बापरे, अरे बापरे. आता एक काम करते, ट्युशनला मीच जाते, तूच कर सगळी घरातली कामं. जाऊ काय? ठेव ना बाळा, ठेव ना, खराब होतंय. तुला करायचं आहे? दादा बनवून देते, तू तळ. तळतो का तू? खाते मी बसून. मग आता तुम्ही मला करूच दे ना, तर काय करू?
तू तर व्हिडिओ
कच्चा आहे रे बाळा ती. समूह खेळायचं झालं असलं तर बाजूला होतो का? करू दे की मला, उरकू दे की, ट्युशनला जायचं आहे.
राहू दे.
अरे बाळा, फुटतंय ते, जास्त झालं, राहू दे काय.
लाटू ना.
लाडूले भरू लागायले.
भरू काय? लाटा लागली.
लाडूले तिला दोन दिलंय का तो?
नाही.
छान भरायचं हं. वाकडं तिकडे झाले की पप्पा विचारतात कोण केले, असं का केलंय अंगात आल्यासारखं म्हणतात.
कुठे ठेवू? खालीच ठेवू का?
छान, ओके. मला काय आता दिवाळीचं टेन्शन नाही. ह्या वर्षी पण माझ्या बाळानं मला भरू लागलं होतं, पुढच्या वर्षी तर अजून छान भरते. असं लांबकं ठेवायचं थोडं, म्हणजे ना तुला हे करायला चांगलं जाते. गोल ठेवायचं नाही ते पुरणपोळीसारखं.
गोलच ठेवतो.
टेस्ट आवडली ना बाळा?
आवडली.
जास्त गोड केलं नाही मी पप्पासाठी, थोडंसं सपक नॉर्मल केले. अरे पिल्लू, इकडून असं लावून चिटकाव, ही गोल कशाला करतोय तू? चुकतंय तसं.
नाही चुकत.
मग लांब होत नाही रे पिल्लू तशी.
ओय.
सरक. समजत पण नाही ना ऐकायचं पण नाही.
पाणी थोडं लागायलाय, जास्त लागायला.
हो का, असं झालं ना बरोबर. हळूच काढत.
सगळी फोटकी बनवली तू.
तोडू नको, तेल घाण होते परत. लाडूला उडदाच्या पापडाचं बेलणं आणि एक हे दिलं होतं खाली, तो फडशीवरती लाटत बसलाय. आणि मी इथं गरम तेल झालेलं होतं, त्याला लांब बसवणं माझ्यासाठी खूप मोठा टास्क असतो, तो जवळजवळ येतो. आणि पटकन मी आता इथं सगळ्या तळून घेत आहे, कारण आता त्याला खायला द्यायचं आहे. थोडंसं त्याचं खेळणं, अभ्यास आणि परत मला त्याला ट्युशनलासुद्धा घेऊन जायचं आहे. तर मस्त अशा पांढऱ्या शुभ्र टम्म फुगलेल्या आपल्या तीळ आणि शेंगदाण्याच्या करंज्या बनून तयार आहेत. आणि समर्थची आवरायची धावपळ त्याची चालूच होती. आणि कसा वेळ जातो, आताचा दिवस खूप छोटा आहे, लगेच टाईम संपतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.